उद्या होम मैदानावर जो कार्यक्रम होणार आहे त्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना उपस्थित महिलांमधून येण्यासाठी एक रॅम्प तयार केला आहे. त्या रॅम्पची पाहणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसेच जिल्हा परिषदचे CEO Kuldeep जंगम हे रॅम्पवरून या ठिकाणी पाहणी करत आहेत. त्याची मजबूतीकरण किंवा इतर सूचना ते यावेळी देत आहेत. जे स्टेज उभारलं आहे त्या स्टेजवरचं फुटेज आपण पाहतोय. LED wall आहे. तसेच सरकारचे पाऊल क्रांतिकारी पर्वाची चाहूल अशा आशयानं मोदींचा फोटो देखील या ठिकाणी लावला आहे. या पूर्ण संपूर्ण स्टेजला अशा दगडाची अजोड जोड अशी देण्यात आली आहे. प्रत्येक ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असे बॅनर लावले आहेत. या LED वॉलचं काम देखील गतीनं सुरू आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.